काँग्रेसचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष व दक्षिण सोलापूरचे नेतृत्व सुरेश हसापुरे यांनी सकाळी नेहरू नगर शासकीय मैदान येथे भेट दिली. यावेळी न्यू जॉगर्स फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळुंखे व उपाध्यक्ष हेमंत जाधव यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. शहरातील विजापूर रोड परिसरातील अनेक खेळाडू, तरुण, महिला, मुले, ज्येष्ठ नागरिकांना नेहरू नगरचे शासकीय मैदान हे खेळाच्या सरावासाठी आणि व्यायामासाठी अत्यंत उपयोगी आहे. या ठिकाणी दररोज सकाळी, संध्याकाळी खेळाडू आणि नागरिकांची व्यायामासाठी मोठ्या संख्येने हजेरी असते. हसापुरे यांनी मैदानातील उपलब्ध विविध सोयी सुविधांविषयी माहिती जाणून घेतली. यावेळी न्यू जॉगर्स फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळुंखे, कार्याध्यक्ष उन्मेष कमलापुरे, उपाध्यक्ष हेमंत जाधव, कोषाध्यक्ष दिलीप कदम व इतर सभासदांनी मैदानामध्ये नुकतेच वृक्षारोपण करण्यात आल्याची माहिती दिली. तसेच मैदानावर आणखी काय सुधारणा, सोयी सुविधा हव्या आहेत याविषयी माहिती दिली. प्रणिती शिंदे यांच्या सूचनेनुसार हसापुरे यांनी तात्काळ नेहरू नगर शासकीय मैदानावर खेळाडू आणि नागरिकांसाठी विविध सोयी सुविधा करण्यासाठी पन्नास हजारांचा विकास निधी न्यू जॉगर्स फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळुंखे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी फाउंडेशनचे सहसचिव विजय झाकणे, माजी अध्यक्ष संतोष कदम, दीपक नलावडे, सभासद विरेश नसले, काशीनाथ औरसंग, आनंद कटप, मनोज जकोटिया, पंकज वाघमोडे, सतीश घोडके, शशी कोळेकर, हत्ताळे, सुतार आदी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.